आपण पाहत आहे M24 news.
Satara जिल्ह्यातील पाचगणी व महाबळेश्वर येथे गेले 4 दिवसांपासून ढगफुटी सदृश पावसाने थैमान घातले असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. पाचगणी महाबळेश्वर पायथ्याशी असलेले लहान मोठे पाणलोट धरणे तुडुंब भरले असून त्यातून 700 ते 800 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग केला जात आहे. त्यामुळे धरणाखालील नदीकाठच्या सर्व लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तर ज्या ठिकाणी पाण्यापासून धोका आहे अशा ठिकाणच्या शाळांना सुट्टी दिली असून मुलांना घरीच थांबा असे सांगण्यात आले आहे. तर पाचगणी महाबळेश्वर येथील पर्वत माथ्यावर पावसाचा जोर वाढला असल्याने नदीपात्रात धरणाचे दरवाजे केव्हाही उघडले जाऊ शकतात. यामुळे सांगली जिल्ह्यातील तसेच सातारा जिल्ह्यातील कोयना व कृष्णा नदीकाठच्या गावातील नागरिकांनी रात्री व दिवसा सतर्क राहत आपली काळजी घ्यावी असे आवाहन M24 news चॅनलचे सातारा जिल्हा प्रतिनिधी श्री अशरफ मुबारक जमादार व चॅनलच्या माध्यमातून करण्यात येत आहे.